शिष्यवृत्ती परीक्षा 2024चा अंतिम निकाल नुकताच जाहीर झाला आहे. कष्ट करणाऱ्याच्या एकजुटीला अशक्य असंच काहीच नाही या म्हणीप्रमाणे बत्तीसशिराळा तालुक्यातील सरस्वती विद्यामंदीर शेडगेवाडी या शाळेने आपली गुणवत्ता परंपरा कायम ठेवून इयत्ता पाचवीच्या वर्गातील 11 विद्यार्थ्यांनी जिल्हा गुणवत्ता यादीत स्थान पटकावले आहे. गुणवत्ताधारक सर्व विद्यार्थ्यांच्यावरती व शाळेतील शिक्षकांच्यावरती पंचक्रोशीतून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. गुणवत्ताधारक विद्यार्थी मुग्धा नायकोडी, साईराज जंगम, काव्यांजली महाले, सोहम मुलिक, अनुष्का नायकोडी, रिया उंडाळकर, राजवी कुंभार, स्वरा शेडगे, शर्वरी बुंदे, शौर्या सावंत, श्रेया गायकवाड या सर्व विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षक व गणित विषयाचे तज्ज्ञ श्री मुंडे सर, सहाय्यक शिक्षक श्री नायकवडी सर, मराठी विषयाचे तज्ज्ञ शिक्षक श्री भगवान झाडे सर, बुद्धिमत्ता विषयाचे मार्गदर्शक श्री गवळी सर, तसेच अनमोल मार्गदर्शन करणारे शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पाटले मॅडम, संस्थेचे प्रेरणास्थान संस्थेचे संचालक श्री लाडसाहेब, दत्त शिक्षण संस्था व सरस्वती विद्यामंदिराचे शिक्षक व स्टाफ यांचे सर्वांचे सहकार्य लाभले.